का शुभ दुपार. चला आम्ही चाललो रानात.
कुजून जाईल ते कसं पाणी साफायचंच म्हणलं कुजून जाईल.
काय म्हणताय? ते त्यांनीच उलट टाकले सगळं. ती टायलीची ही आहे खालचं.
हम्म.
ते बरं हे करायचं ते राहिलं ते राहिलं तसंच.
काय?
आणि तुम्हाला माहिती आहे का आमच्या चक्कूला चक्कू लागलं, बघायचं का तुम्हाला? हो का, दिसलं का नाही?
तुला पाणी सोडावं लागेल.
दिसलं हो का? बरंच आलं तर आता करायचं चालू परत ना दिवस. मग आता ही दोन झाडं भिजवायच्यात आधी महत्वाचे. चाललोय आम्ही, नाही ये थोड्या वेळाने.
ते पत्रा वारा आलं की उलटूनच होईल.
हे त्यांनी दगड मांडायला परत ना ते सगळा राडात झाला इकडून इकडून ते ह्याच्यासारखा.
होय. अश्विनी कशाला गेली?
काय माहिती त्यांना तरी. चला
हा.
आज रानात चालत चाललोय म्हणून कसला रस्ता काढलाय. रस्ता तर कुठंच नाही, कुठं ऊसाच्या त्या तोडलेल्या ह्याच्यात ना तर कुठनं आणि सगळा ऊस तुटून गेला. इकडं बघा तिकडं सारा ऊसच आणि सगळा तुटलाय आणि खोडवा धरलाय आणि खोडवा धरलेल्यातला अजून पाचाटच पेटवलेलं नाही.
सगळा कुठून गेला गेला. कसं
पाचट पेटवलं तर ती खोडवा नीट येतो.
हम्म.
तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना शेतकऱ्यांना, खोडवा पेटवला तर चांगला येतो.
मग काय?
कोण कोण निडवा पण धरतं चांगला असल्यावर.
हो. आणि ते पाहिजे होतं ना.
असं चाललोय रानात चालत चालत. एपराईट एपराईट तिथपर्यंत तर दम लागला. तिकडून आलोय चालत, आलं आमचं रान जवळ.
पेटवायचं
कोण रानात आलोय. हे बी काढायच्यात कांद्याचं.
कांदा काढीत नाही ते कांदा
हो का, ह्याचं बी बी आता खाली पडायला लागलं.
काढ
हो पकलं पकायला लागलं ते.
तीच खुडते.
हो का, हा कांदा काढायला येणार ना. लसूण काढायला आलाय पण आमच्या बापूंनी भिजावलाय आणि आता भिजावलाय. आम्हाला माहितीच नाही लसूण भिजावलेला आणि आम्ही आलोय ताडायला लसूण. चला
हे खुडते.
खुडून या खाली. मी आता अशी व्हिडिओ काढत काढत जाणार नाही. आमचा आबा शरडा चारते. याच्यात ऊसाची लागण करायची पण अजून काहीच केलं नाही. कडबाळ पडलं आमचं खाली, कडबाळ निसवायला लागलं. चला जवळून दाखवते बाई. कडबाळ तर सारं झोपलं. यो भिजावलं होतं. हो का, बोलच आहे आज रात्री नेमकं वारण कावदान आलं. तर उठतंय का नाही काय माहीत. चांगलं निसावले. गुरांचा 8 महिना 1.5 महिना बिनकाळजी. तर पाऊसच येतोय अजून. खालची मका निम्मी अर्धी काढली आणि निम्मी अर्धी तशीच आहे. आता वजच काढायचे. <coughs> पण बापूंला भाकरी आणली. बापू म्हणलं मला एकतरी चपाती घेऊन ये, मला लय भूक लागली आहे.
बापूंला थोडीशी भाकरी आणली, येळ हाय हातात, तर मग मकवानाचं वज काढायचं. मकवान तिकडचं हे झालंय तुम्हाला दाखवते. परत ऊस किती वाढलाय ते पण बघूया आपण. तुम्हाला सगळे अपडेट देते थोडी थोडी, कारण का मीच 8 रात्रीनं रानात आली आज, कारण का भाजी कोथमीर संपले, त्याच्यामुळे आता जास्त येणं होत नाही, तर फक्त वजासाठीच यायचंय. चला आता बापूचा थोडा अपडेट घेऊया. मोटर चालू आहे, बापू मका भिजावते. मोटर चालू आहे आमचं, बापू दारी देते ती, इकडून पाणी येते. <coughs> पाणी तर भलतंच हे झालंय, गवत आलंय. हा शेवगा आहे, हे आमच्या बापूंच्या सख्या चुलत भावाचा शेवगा आहे. त्यांनी शेवग्याची लागवड केली 2 एकर, तिकडून त्या सडकपर्यंत आहे तिकडं. आणि इथं पाणी चालू आहे, असं डबल डबल पाणी चालू आहे. ही एक उपळा नका इथं एक, दोन हिरींचं दोन पाणी चालू आहे, म्हणून पटापटा चाललंय भिजवायचं असं. आणि काय किती भिजावलं बापू?
झाला अर्धा एकर झाला. आता उद्याच्याला भरणं होईल.
हां मग
मका द्यायची या.
हां
कोणाला जर पटली तर घ्या. हो का, ह्या असं चिपाड एवढं ऊस.
हां, आम्ही राहिला हाय इथं काजड शिंदेवाडी, बोरी बोरी, तालुका इंदापूर.
काजड शिंदेवारी, हा भागवत, हा भागवत शिंदे म्हणायचं. शिंदे वस्तीवर आल्यावर कोणाला इचरा.
2 एकर आहे ना?
हा 2 एकर रवीस.
लगेच द्यायची का?
हा लगेच लगेच आता भिजावतोय, 2 दिवसात या आणि घेऊन जा.
थांबा, तुम्हाला कणस ही कशी फुटल्यात बघा.
शेळगावची तू म्हणले ती, गुजूबाईची तू म्हणल्यात, उद्याच्याला हातुरण्याची तू म्हणले ती.
हम्म हम्म होय,
पदशीर का पटलं द्यायचं ना. ओ मोडतो मोडतो.
दारा वा दारा द्या आधी, चला दे दे द्या.
हा दार दे तू.
तिकडून अण्णा वरडायला लागलं, दोघ जण दाऱ्या वयत. दारा तर लयच मोठं केलंय. चिरकी कांदा आहे ह्याच्यात लावलाय, इकडं सगळा शेवगाच आहे. दिलं दार चाल. आणि काजड बोरी सांगितलं ना, हाय बरीच आखी द्यायची.
तो
हा
लाकडीच्या खालता आलं की लगेच आहे हो 1 किलोमीटर शिंदे वस्ती. हा पदशीर यायचं आणि काय पेट्रोल जळाल हो लिटर जळा ना 100 जळू द्या की न.
<laughs> तपलं ते अहो, ज्याला घ्यायचंय ते येईन की.
गुरांना घ्यायचंय तुमचं आपल्या म्हणजे आपल्या म्हणल्यावर जळू द्या बाबा.
हम्म हम्म
या बघा, पटलं घ्या, नाही पटलं राहिलं.
हम्म नाही ना.
तुमचं माझं काय भांडण नाही का? हा आता किमतीचं बघू, तुम्हाला पटल्यावर सांगीन आल्या होय.
बर बर चालतंय, आखी द्यायची.
पण माझी इच्छा आहे बघा 1,500 रुपये यावं होत.
हम्म होय, एका या गुंट्याला.
हा गुंट्याला.
बर.
मग तुमच्या ह्यानी ठरवा, स्पष्टच बोलून टाकतो लगेच.
हम्म
हा मग आल्यावर बघा आणि ठरवा, काय अडचण नाही.
हम्म तुम्हाला कणस पण दाखवते आता. हो का, अशी चांगली मोठी कणस झाली ती, तुम्हाला वाटत असन. हो का, त्याच्यामुळं काय अडचण नाही. दाट धडप लई पण काय पातळ नाही असे, कारण का ह्याच्या आधी पण आम्ही भरी चिकलेली आहे आणि आता ही पण द्यायची आहे, त्याच्यामुळं असू द्या. चला, माझा इळा राहिला इथंच. आता एक वज काढते मकवानाचा.
मकवान कापायचंय कसं थांब.
कोण काढलंय? बापू मला म्हणलं ही वापा नको धरू. बापू पण आले तो जेवत्यात कसं. पाणी इकडे नाही असं काढ म्हणलं. सरी काढाय ट्रॅक्टर यायचं आहे, नाळ्या हे काढायच्यात. हे असं ह्या इथपर काढते आता. उद्या काय होईल, इतकं उकाडतंय आणि इतकं तावतंय. आज पण पाऊस येतोय का काय माहीत नाही. इकडे रानाला रोटा मारून ठेवलाय, आता उद्या सरी काढायला यायच्यात, ऊस लावायचा आहे. पण आमचा खालचा ऊस कसा आलाय तुम्हाला दाखवते, चला. बांधून काढलाय ऊस आमचा. आणि हा का ड्रिप पण हातरले आमच्या बापूंनी. कसं काय ऊस दिसतोय नुसता एकच नंबर. ह्याच्यात पण मकवा नाही, ते काढलंच नाही, लक्षातच नाही, तसंच राहिले काढायचं. असं ऊस आहे, एकर आहे अक्का. डबल ड्रीप आहे. आधी पण छोटी हातारली होती हो काही बारकी, नंतर ना त्या भाजीची काढून मोठी टाकली अशी मध्ये. छान एकच नंबर ऊस आलाय. तुम्ही सांगा कमेंट करून कसा आलाय ऊस. चला आता मकवानाचं एक वज काढते पाठदिशी. असं लांबलचक दिसतंय तिकडं, ती कडवाळ आहे बाबळीच्या वर. आणि इथं ही ह्याच्यात होती ना कोथिंबीर आणि भाजी. घाम घाम होतंय, लय ऊन लागतंय आज तर, लयच गरम होतंय, काय माहिती. आज पण पाऊस यायचा आहे का काय
दमट वातावरण झालंय.
त्यामुळे घाम घामच होतोय नुसता अंगाचा, लय आग होती.
घरापासली मका संपली का?
हा थोडीच आहे लय, पण इथली पण आता ही व्हायला लागली ना.
मी तेच म्हणते, मला घरापासली दिसली, इकडं का आणलंय?
अरे तिथं लय थोडी या, नसल्या असल्या वेळेस लागतं. कुठं गेलं गावाला ह्याला उशीर झाला यायला, मग तिथली तिथं काढून टाका येतं. इतक्या लांब नेहन आणाय जमतंय का म्हणून. असू द्या, चाललंय. ही व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक कमेंट करा. हा व्हिडिओ सगळा रानातलाच येणार आहे तुम्हाला मस्तपैकी. बऱ्याच दिवस झाला रानातला व्हिडिओ नव्हता. होय दाद्या?
हम्म.
चाललंय कुणाचं काय कुणाचं काय. बरं अण्णा आलाय मला न्यायला, तर वजं काढल्याशिवाय कुठलं. बाबळी खाली बसा जा.
हा हा इथंच.
पण वाल्यात लय हे होईन किंवा
काय व्हायचं?
ती काढायला आलाय का लसूण आपला? आलाय. तुम्हाला मी म्हणलं होतं त्या दिवशी काढाय आला असेल लसूण आपला.
काढाय म्हणजे ती पार
पुढं गेला ना. इकडे अण्णा हे घेऊ लाग गटुडं. हो काही काढलाय असा.
असं इकडं तिकडं असं.
काय माहिती आता हे जाईन का हो असं
काय तुला जाईन तेवढंच मी.
ह्याच्यात बांधून नेते आता मी.
अशी बालसरी लाव.
एकच वजल काढलंय, एकच वजं काढलंय.
हा.
आता तिथं पण हाया म्हणलं लय पण नको नास कराय, मग काय ते हेच होतंय.
हा, हे तर तरी
इथं रानात चांगलं राहीन, तिथं घरी नेऊन भिजलं हे झालं की झालं. ही
लय खोल आहे ना बाई. हा, असं तुटून निघन कराय तुला सांगते.
रानात सगळं आता हे करायचंय, पाळे घालायची म्हणजे.
लय त्रास होईल परत मग.
हां मग काय, चला हे बांधते मी आता ह्याच्यात
त्याच्यामुळं आता ही आपल्याला काढूनच घ्यावं लागेल ह्याची पात.
लसूण काढणी. वाटा झालं म्हणलं काय झालं नाही तुम्हाला सांग.
मालिका कोणती बघितली?
हो बघितली, तुला काय करायचंय?
कोणती ती फाईव्ह वर?
हो का तिच्याच हाताला लागलं. बरं जाऊन उर का की बघ कुठं लागलं. तू कशाला उडी मारायची मग? गप ती कोपराला लागलं तिच्या.
अगं ते
हो का मी घरी आली, सगळं काम आवरलं आणि छान असं लसूण तिथं वाट्यावर वाटलाय आणून, आणि अण्णा गेला त्यांना आणायला, मला घरी घेऊन आला तो आधी, आणि मग आत्यांना आणायला गेला. बापू म्हणलं मी तू वज घेऊन गुरांना, आणि लसूण थोडा जेवढा येईन तेवढाच आणलाय, बाकीच्या दोन पिशव्या भरून ठेवायच्यात. एक वाफा काढलाय, आता उद्याच्या दिवस लसूणच काढणार आहे आम्ही. चला आम्हाला जायचं आहे आज बनसोड्याच्या वस्तीवर, आमच्या जमनाथाच्या इथं रामाचं लय मोठं मंदिर आहे तिथं. लय काय झालं अगं, काय ताणताय?
अगं ते पण लोक कशी करते?
अभ्यास करून घेतो वर उरका तुमचं, मी हातपाय तोंड धुती तर आते येते, परत चहा करायचा आहे. मी पिलते अश्विनीच्याकडे जाऊन पण आणि एकदा करावं लागेल की ह्यांना सगळ्यांना द्यावं लागेल. सकाळी सगळं चकाचक केलं म्हणून बरं झालं. आता बघा केर नाही काय नाही. आज काय आबाळ नाही काय नाही काय नाही. ती पोरगी पडा ज्ञानेश्वरी. चला आज फक्त रानातला व्हिडिओ तुम्हाला.
काय करते या?
भाकरी तुला आणि पप्पाला.
तू जायची का सप्त्याला?
हो मी मावशी स्कूटी जाणार नाही.
माग का?
हो अजून मला आता भाकरी करायच्या, कालवण करायचं, धार काढायची. धार ही काढल्याशिवाय तर मला कुठं जाया येत नाही, काय करतो. आणि धार काय लवकर देत नाही गाई दिवस मावळ्याशिवाय, कारण का आता लय माशा चावत्यात ना, माशा बसल्याशिवाय अंधार पडल्याशिवाय धार गाई नाही धार देत. म्हणून म्हणलं चला तर भाकरी करून घेऊ होतो. मोकळा बटाटा करते आणि भाकरी. पप्पांना म्हणलं होतं चला, पण पप्पा म्हणलं नको मी नाही येत.
हा, आजी बाहेर हाक मारती या, आजीला सोडवाय जायचंय. हा जा येतो, थांब. हे आले तेवढं तिकडून.
बरं त्यांना सोडून तो.